नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे या कार्यालयाचे पत्र दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सर्व यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे शासन परिपत्रक दिनांक बारा एक दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार प्राथमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल सादर करण्याबाबत. पत्रात म्हटले आहे की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भातील शासन निर्णय व शासन परिपत्रकाचे अवलोकन व्हावे. शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये नमूद प्रपत्र अ, ब व क मधील प्राथमिक शाळा शाळामधील वर्ग तुकड्यांना अटी व शर्तीच्या अधीन राहून अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयान्वये संच मान्यता सन दोन हजार बावीस तेवीसमधील शेवटच्या वर्गातील आधार प्रमाणित पटसंख्या ग्राह्य धरण्याबाबत निर्देश आहेत. शासन परिपत्रक दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक चारमध्ये शेवटच्या पटसंख्या कमी असलेल्या प्रकरणामध्ये दोन हजार तेवीसच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येवर आधारित शाळेच्या मान्य वर्गाची सरासरी विद्यार्थी संख्या गृहीत धरून शाळा अनुदानासाठी पात्र करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी शासनास सादर करावा असे नमूद आहे. सबब शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये अनुदानास पात्र ठरलेल्या तथापि सन दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेमध्ये शेवटच्या वर्गातील पटसंख्या निकषपात्र नसल्याने अपात्र ठरलेल्या प्राथमिक शाळा तुकड्या संदर्भात शासन परिपत्रक दिनांक बारा एक दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक चारमध्ये नमूद तरतुदीनुसार अट पूर्ण करणाऱ्या प्राथमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस पूर्वी संचालनालयास सादर करावा असे आदेश शरद गोसावी शिक्षण संचालक यांनी दिले आहेत. मित्रांनो, या पत्रासोबत एक माहिती सादर करण्याचा फॉर्मॅट दिलेला आहे. तसेच हे पत्र व तो फॉर्मॅट आपणास हवा असल्यास या फॉर्मॅटची पी डी एफ आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. आपण त्या ठिकाणावरून हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.